सध्या इन्स्टाग्रामवर एक रील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. ही रील पोस्ट करणाऱ्या व्यक्तीने आपण टाईम ट्रॅव्हल किंवा भविष्यातून आलेलो असल्याचा दावा केलाय. तसंच विश्वास बसत नसेल तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ही तारीख नोंद करा, असंही त्या व्यक्तीने आपल्या रीलमध्ये सांगितलं. आता रील टाकणारा कोण, त्याचं नाव आणि खरी ओळख काय हे अद्यापही समोर आलेलं नाही. पण त्याने एकोणतीस मार्च रोजी जगात काहीतरी विपरीत होण्याचं आणि या गोष्टींचा सर्व मानवजातीवर परिणाम होणार आहे ही भीती सर्वांच्या मनात घातली. पण खरंच त्या रीलला काही अर्थ आहे का? एकोणतीस मार्च रोजी पृथ्वीवर काही विपरीत घडू शकतं का? याचे काही संकेत मिळालेत का? तसंच काही विचित्र गोष्टी घडतायत का? याचीच माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra Bhumi. सर्वात आधी तर आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊ की पृथ्वीवर कुठंतरी काही विचित्र घडतंय का? तर हो, गेल्या काही दिवसांपासून पृथ्वीवर काही विचित्र घटना घडल्या असल्याचं आपल्याला दिसेल. ते एक एक करून आपण समजून घेऊयात. त्यातली पहिली घटना म्हणजे अँगलर फिशचं दिसणं. लहान असताना तुम्ही फाइंडिंग the Nemo या नावाचा एक सिनेमा पाहिलाय का? माशांवर आधारित या कार्टून सिनेमात समुद्राच्या तळाशी एक मासा दाखवलाय. त्याच्या डोक्यावर एक अँटीना असतो ज्यामधून लाईट चमकतो. या माशाचं नाव म्हणजे हंपबॅक अँगलर फिश किंवा ब्लॉक सी मॉन्स्टर. साधारणपणे हा मासा समुद्रात दोनशे ते दोन हजार मीटर खोलावर राहतो, जिथं कधी सूर्यप्रकाश देखील पोहोचत नाही. म्हणून असं म्हणतात की या माशाच्या प्रजातीनं कधीही सूर्यप्रकाश पाहिलेला नाही आणि कधीही या माशाला सूर्यप्रकाश पाहण्यासाठी पाण्यावर येण्याचं कुतूहल देखील झालं नाही. पण जरा थांबा, कारण एक अँगलर फिश काही दिवसांपूर्वी पाण्यावर आल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. समुद्री छायाचित्रकार डेव्हिड जारा बोगुना यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर या माशाचा एक व्हिडिओ शेअर केलाय. अँगलर फिश एखाद्या कॅमेऱ्यात चित्रित होण्याची ही पहिलीच वेळ होती, कारण अँगलर फिश कधीही समुद्रात इतक्यावर येत नाही. त्यामुळे लोकांनी अंदाज वर्तवण्यास सुरुवात केली की समुद्राच्या तळाशी काहीतरी विचित्र घडतंय, ज्याचा अंदाज ओळखून आपला जीव वाचवण्यासाठी ही अँगलर फिश समुद्रावर आली असावी आणि समुद्रावर येऊन हा मासा दोन तासात मृत्युमुखी पडला. आणि दुसरी घटना म्हणजे ओव्हरफिशचं दिसणं. काही दिवसांपूर्वी मेक्सिकोच्या समुद्र किनाऱ्यावर ओव्हरफिश नावाचा मासा दिसला होता. अँगलर फिश प्रमाणेच हा मासा देखील समुद्राच्या तळाशीच आढळतो. याला डूम्सडे फिश म्हणून देखील ओळखतात. डूम्सडे म्हणजे येणाऱ्या संकटाचे संकेत देणारा मासा. आता हा मासा सहजासहजी दिसतच नाही, पण जेव्हा कधी हा मासा दिसलाय तेव्हा मात्र नैसर्गिक आपत्ती आल्याचा इतिहास आहे. दोन हजार अकरा साली जपानच्या समुद्र किनाऱ्यावर वीस डूम्सडे फिश मृत अवस्थेत पाहायला मिळाल्या होत्या. त्याच साली जपानमध्ये नऊ पॉईंट शून्य तीव्रतेचा भूकंप आणि सुनामी आल्याची घटना घडली. तसंच जपानमध्ये या माशाबद्दल दंतकथा देखील आहेत, ज्यामध्ये म्हटलंय की हा मासा समुद्राच्या तळाशी असतो आणि जेव्हा कधी एखादी नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता असते तेव्हा हा मासा समुद्राच्या किनाऱ्यावर येऊन जगाला धोक्याचे संकेत देतो. तर पृथ्वीवर काहीतरी विचित्र घडतंय असं म्हणण्याची तिसरी घटना म्हणजे समुद्रात चौकोनी लाटा दिसणं. नुकतंच काही दिवसांपूर्वी तुर्कीच्या एजियन समुद्रात चौकोनी आकाराच्या लाटा चित्रित करण्यात आल्या.
मासेमारी करणाऱ्या एका बोटीने हा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात चित्रित केलाय. या व्हिडिओत दिसणाऱ्या समुद्रातील लाटा या बुद्धिबळाच्या पटासारख्या दिसत आहेत. तसंच तुर्कीसह फ्रान्सच्या रोशल शहरातील आयल देरे किनाऱ्यावर देखील चौकोनी लाटा आढळल्या. ही एक विचित्र आणि दुर्मिळ घटना आहे. आता असं म्हणण्याचं कारण म्हणजे जेव्हा दोन लाटा वेगवेगळ्या दिशेने जातात आणि जवळजवळ काटकोनात एकमेकांना छेदतात तेव्हा चौरस लाटा तयार होतात. या लाटा समुद्रात शेकडो मैलापर्यंत पसरलेल्या असण्याची शक्यता आहे. काही मासेमारी करणाऱ्या लोकांच्या मते अशा लाटा तयार झाल्यानंतर याचं रूपांतर हे मोठ्या लाटांमध्ये होतं आणि अशा लाटा या सुनामी आणण्याची भीती दाखवतात. तर चौथी घटना म्हणजे नदीत फॉल्स वेल्स मासा आढळणं. व्हेल मासा हा कायम समुद्राच्या मध्यभागी असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल, पण गेल्या आठवड्यात ऑस्ट्रेलियाच्या आर्थर नदीत दीडशेहून अधिक व्हेल मासे आढळून आले. ऑस्ट्रेलियाच्या नैसर्गिक संसाधने आणि पर्यावरण विभागाने या माशांना पुन्हा समुद्रात सोडण्याचा प्रयत्न केला खरा, पण ते अयशस्वी ठरले. किनाऱ्यावर पहिल्या दिवशी दीडशे व्हेल होत्या, दुसऱ्या दिवशी यातल्या साठ व्हेल या मृत्युमुखी पडल्या. त्यानंतर उरलेल्या नव्वद व्हेल्स पुन्हा समुद्रात पाठवण्याचा प्रयत्न केला, पण समुद्रात इतक्या मोठ्या प्रमाणात वारा आणि लाटा येत होत्या की बचाव पथकाला आपलं कार्य सोडून तिथून जीव वाचून निघून जावं लागलं. त्यानंतर या उरलेल्या व्हेल्स देखील मृत्युमुखी पडल्या. आता यावर देखील नैसर्गिक आपत्तीचा तर्क लावला जातोय, कारण आजपर्यंत ऑस्ट्रेलियाच्या नदीत काय समुद्रात देखील किलर व्हेल मासा आढळलाच नव्हता. ऑस्ट्रेलियात समुद्री जीवांचा अभ्यास करणाऱ्या मोठमोठ्या शास्त्रज्ञांनी देखील ही घटना एक दुर्मिळ घटना सांगितली आहे. आता व्हिडिओत सांगण्यात आलेल्या या सगळ्या घटना या कुठेतरी प्राण्यांशी संबंधित आहेत आणि आपण पहिल्यापासून ऐकत आलोय की प्राण्यांना नैसर्गिक आपत्तीची चाहूल ही काही दिवसांपूर्वीच लागते, त्यामुळे ते भयभीत होऊन विचित्र वागण्यास सुरुवात करतात. तसंच काही आताही घडलंय. ही देखील एखाद्या नैसर्गिक आपत्तीची चाहूल आहे असं बऱ्याच जाणकारांचं तर्क आहे. आता प्राण्यांबद्दल झालं तर मानवांबद्दल देखील पाहू. तुम्ही प्रसिद्ध भविष्यवाणीकार बाबा वांगा यांच्याबद्दल ऐकलं असेल. त्यांनी आजपर्यंत बऱ्याच भविष्यवाण्या केल्यात, जसं की दुसरं महायुद्ध, स्टेलिनचा मृत्यू, अमेरिकेतील नऊ अकराचा हल्ला आणि या सगळ्या खऱ्या झाल्यात. आता त्यांनी दोन हजार पंचवीस बद्दल देखील एक भविष्यवाणी केली आहे. त्यात त्या म्हणाल्यात की युरोपात दोन हजार पंचवीस मध्ये एक मोठं संकट येणार आहे, ज्यामुळे युरोपातील लोकसंख्या कमी होण्याची शक्यता आहे. आता याला वर्तमानाशी जोडण्याचा प्रयत्न करूयात. सध्या रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरूच आहे, ज्यामुळे जगात तिसरं महायुद्ध होऊ शकतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करूनही हे युद्ध थांबत नाही, त्यामुळे तिसरं महायुद्ध होण्याची शक्यता आहे आणि आता यात अनेक जीवही जाऊ शकतात. पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, असं होणारच आहे याची कोणतीही खात्री maharashtrabhumi देत नाही. जग संपणार अशा बातम्या अनेकदा येऊन गेल्यात, पण हरकत नाही. निर्मिती आणि विध्वंस हे सृष्टीचे मुख्य गुण आहेत, ज्यामुळे नवनिर्मितीसाठी नैसर्गिक आपत्तीतून पृथ्वीचा विध्वंस होणार हे नक्की, पण ते कधी, कुठं आणि कशामुळे याचं शाश्वत उत्तर कोणाकडेही नाही आहे. हाच नियम मानवी जीवनाला देखील लागू होतो, जसं की आपल्या शरीराचा देखील अंत होणार आहे, पण कधी, कुठं आणि कशामुळे ते माहीत नाही. पण ते म्हणतात ना, उम्मीद पे तो दुनिया कायम है. आपण आशावादी राहू आणि बघत राहू maharashtrabhumi. धन्यवाद.